आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीत पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, तसंच या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांचाही ताणतणावामुळे मृत्यू झाला आहे. त्यांच्या कुटुंबियांचं देखील पुनर्वसन करण्यात यावं व त्याचबरोबर या आंदोलनातील प्रमुख आरोपींना तातडीनं अटक करून त्यांना शासन करावं आणि निरपराध लोकांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी आज आंबेडकरी अनुयायांनी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढला आहे. या लाँग मार्चमध्ये आशिष वाकोडे, भीमराव हत्तीअंबिरे, रवी सोनकांबळे, सुधीर साळवे आदींसह मोठ्या संख्येनं समाज बांधव सहभागी झाले आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी परभणीहून मुंबईला जाण्यासाठी लाँग मार्चला आज सुरुवात करण्यात आली असून यापूर्वी परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील आंदोलन मैदानामध्ये आंबेडकरी अनुयायांनी सुरू केलेल्या आंदोलनस्थळी हजारो बांधव आज जमा झालेले दिसून आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बांधवांना मार्गदर्शन केलं, तर हा परिसर घोषणांनी दुमदुमून गेला होता. या ठिकाणाहूनच लाँग मार्चला सुरुवात करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या विरोधात परभणीतील आंबेडकरी समूहाकडून परभणीच्या घटनेतील आरोपींना शासन करावं, तसंच सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियाचं पुनर्वसन करावं या मागण्यासाठी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढण्यात आला आहे. या लाँग मार्चच्या सुरुवातीलाच आंबेडकरी नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या ठिकाणी हजारो बांधव जमा झालेले होते, त्यामुळं या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसून आलं. परभणीहून मुंबईला निघालेल्या लाँग मार्चमध्ये हजारो आंबेडकरी अनुयायी सहभागी झाले आहेत. या लाँग मार्चच्या अग्रभागी सुसज्ज असं वाहन असून फुलांनी सजवलेल्या या वाहनामध्ये साऊंड सिस्टीम व इतर साहित्य उपलब्ध आहे. फुलांनी सजवलेल्या या वाहनाच्या पाठीमागं आंबेडकरी अनुयायी चालताना दिसत होते. हजारो बांधव रस्त्यावर उतरल्यामुळं शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसून आलंय. जीवनात शालेय शिक्षणाबरोबर खेळही महत्त्वाचा आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यानं खेळाच्या माध्यमातून विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं, असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज शिवाजी महाविद्यालयातील क्रीडा संकुल इथं महिला व बालविकास विभागाच्या वतीने आयोजित चाचा नेहरू बाल महोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं.
कार्यक्रमाला शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब जाधव, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळे, महानगरपालिका उपायुक्त बबन तडवी, बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे, बालकल्याणचे रवी कातनेश्वरकर, AV Manwatkar आदींची उपस्थिती होती. यापूर्वी सर्व मान्यवरांच्या हस्ते महोत्सवाचं ध्वजारोहण व आकाशात बलून सोडून तसंच दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. चाचा नेहरू बाल महोत्सवाला बालकल्याण समितीचे सदस्य, बाल न्याय मंडळाचे सदस्य, बालविकास समितीचे सदस्य, विद्यार्थी, खेळाडू, स्पर्धेचे पंच आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसबा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
नांदेड येथून नाशिककडे जात असताना परभणी तालुक्यातल्या अमडापूर इथं चारचाकी वाहनाला अपघात झाला आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झाला तर अन्य तिघे जण जखमी झाले आहेत. ही घटना 17 जानेवारी रोजी पहाटे 4:30च्या सुमाराला घडली आहे. जखमींना उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आलंय. नाशिक येथील डहाळे कुटुंबीय नांदेड इथं आलं होतं. शुक्रवारी पहाटेच्या सुमाराला ते MH 15 CY 550 या वाहनानं नाशिककडे निघालं होतं. परभणी तालुक्याच्या अमडापूर इथं त्यांच्या चारचाकीला अपघात झाला. वाहन रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन पडलं. या अपघातामध्ये गंभीर जखमी गजानन आसाराम डहाळे यांचा मृत्यू झालाय, तर त्यांच्या पत्नी वर्षा डहाळे, मुलगा अक्षय डहाळे व मुलगी अमृता डहाळे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं आणि तेथून पुढे नांदेडला हलवण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या अल्पसंख्याक बहुल क्षेत्र विकास योजनेअंतर्गत परभणी तालुक्यातील काही गावांमध्ये अभियंत्यांच्या साखळीद्वारे कामाविनाच कोट्यावधी रुपयाची बिलं उकळण्याचा खेळ केला जात असल्याची तक्रार आमदार राजेश विटेकर यांनी पुराव्यासह 16 जानेवारी रोजी केली होती. तक्रार दाखल केल्यापाठोपाठ राज्याच्या अल्पसंख्याक मंत्र्यांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. विकास कामांच्या नावाखाली मंजूर झालेली कामं न करताच एजन्सीधारक आणि अभियंत्यांनी कागदोपत्रीच कामं उरकून कोट्यावधी रुपयाची बिलं उचलण्याचा प्रकार केल्यावरून परभणी पंचायत समिती, जिल्हा परिषद व बांधकाम विभागातील अभियंत्याच्या विरोधात आमदार विटेकर यांनी अल्पसंख्याक मंत्री दत्ता भरणे यांना भेटून तक्रार दाखल केली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव, टाकळी, किन्होळा, पाथरा या गावामध्ये अल्पसंख्याक विकास विभागाच्या वतीनं जवळपास 3 कोटी रुपयांची विकास कामं मंजूर करण्यात आलेली होती.
पाथरी विधानसभा मतदारसंघातील अधिकाऱ्यांची बैठक आज आमदार राजेश विटेकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात संपन्न झाली. या बैठकीत आमदार विटेकर यांनी अधिकाऱ्यांना कडक सूचना केल्या आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघातील विभाग प्रमुख व अधिकाऱ्यांची आढावा बैठक ही आज घेण्यात आली. सुमारे 5 तास चाललेल्या बैठकीमध्ये जवळपास 32 विभागाचे उपविभाग प्रमुख उपस्थित होते. तालुका स्तरावर जनतेची कामं होत नसल्याबद्दल तसंच शासन नियमाप्रमाणे अधिकारी कर्मचारी कार्यालयात उपस्थित राहत नाहीत अशा अनेक तक्रारी जनतेतून येत आहेत. तर बहुतांश विकास कामं केवळ कागदपत्रे दाखवून गैरप्रकार करण्यात येत असल्याचे अनेक उदाहरणं निदर्शनाला येत आहेत. सेवा हक्क कायद्याप्रमाणे नागरिकांनी दिलेल्या लेखी तक्रारीवरून 45 दिवसाच्या आत त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करणं अधिकाऱ्यांवर बंधनकारक आहे. सर्रासपणे पैशाची लूट अधिकारी कर्मचाऱ्यांकडून केली जात असल्यानं जनता हतबल झाली आहे. हे प्रकार यापुढे चालणार नाहीत असा सज्जड दम आमदार राजेश विटेकर यांनी दिला आहे. या बैठकीला उपजिल्हाधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार माचेवाड, राजापुरे, कावरखे यांच्यासह जवळपास 79 अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं शालेय जिल्हास्तरीय म्युझिकल चेअर व म्युझिकल स्केटिंग स्पर्धाचं आयोजन परभणीतल्या BS English school इथं करण्यात आलं. या स्पर्धांचं उद्घाटन शहर महानगरपालिकेचे क्रीडा व सांस्कृतिक अधिकारी राजकुमार जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी धनंजय बनसोडे, तुकाराम ठोंबरे, विलास मस्के, राधेश्याम जोंधळे आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये एकूण 8 शाळांनी सहभाग नोंदवला. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आटोपून घराकडे जात असताना एका 62 वर्षीय महिलेच्या गळ्यातील 1 लाख रुपयाचं सोन्याचं गंठण हिसकावण्यात आलंय. ही घटना 15 जानेवारी रोजी 9:30च्या सुमाराला विश्वनाथ कॉलनी, वसमत रोड इथं घडली. या प्रकरणी अनोळखी चोरट्यावर नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत ज्योती बालाजी अंकुशकर यांनी फिर्याद दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रम राबवण्याच्या सूचना दिल्यानंतर जिल्ह्यात 100 दिवसाच्या कालावधीमध्ये 7 कलमी कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचित केले. त्यानुसार जिल्हा परिषदेतील सर्व कार्यालय आता स्वच्छ आणि अद्ययावत होताना दिसत आहेत. राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागासाठी 100 दिवसाचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला असून याच धर्तीवर क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयांकरता विविध 7 मुद्द्यांवर आधारित कार्यक्रमाची आखणी करण्यात आलेली आहे. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी विभाग प्रमुखांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती देखील केली आहे.
मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या सेलू इथं होणाऱ्या राज्यस्तरीय तालुका अध्यक्ष पत्रकार संघ मेळावा व आदर्श पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे यांनी दिली आहे. 1 फेब्रुवारी रोजी सेलू इथं मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा व राज्यातील 256 तालुक्यातील तालुका अध्यक्षांचा मेळावा सेलूच्या साई नाट्य मंदिरात होणार आहे. आज सुरेश नाईकवाडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी व सेलू येथील पत्रकारांनी नामदार बोर्डीकर यांची सेलू येथील निवासस्थानी भेट घेऊन त्यांना मेळाव्याचे उद्घाटक म्हणून निमंत्रण दिलं. राज्यमंत्री बोर्डीकर यांनी ते निमंत्रण स्वीकारून आपण सेलू इथं कार्यक्रम होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, राजू हट्टेकर, मोहम्मद इलियास, लक्ष्मण बागल, कांचन कोरडे, मोहम्मद मोहसिन अहमद, सतीश आकात, अशोक आंबोरे, संजय मुंडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
संत हरिबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व भव्य असे कुस्तीचे दंगल आयोजित करण्यात आली होती. अनेक वर्षापासून चालत असलेली यात्रा या ठिकाणी भरते. लोहगाव हे गाव अर्ध पंढरपूर मानल्या जात असून संत हरिबाबा महाराज ठाकूरबुवा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. लोहगावमध्ये दररोज 2 वेळा महाप्रसाद, कीर्तन सोहळा यामुळे गावकऱ्यांना भक्तिमय वातावरणाचा आनंद मिळाला. 16 जानेवारी रोजी जंगी कुस्त्याचं आयोजन विनोद मित्रमंडळ व समस्त गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. राज्यातल्या अनेक जिल्ह्यातील पैलवान या यात्रेनिमित्त उपस्थित झाले होते. परभणी भारत स्काउट्स, सैनिक गाईड्स आणि जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्काउट आणि गाईड्स 43व्या जिल्हा मेळाव्याचं 13 ते 16 जानेवारी या कालावधीमध्ये आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे 28 विद्यार्थ्यांचे स्काउट्स पथक व 16 विद्यार्थिनीचं गाईड्स पथक यांनी सहभाग नोंदवला. या अंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्यात. त्यात रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गाईड पथकानं प्रदर्शन व शोभायात्रे स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला, तर शेकोटी कार्यक्रम व बँड पथक स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. तसंच शहीद भगतसिंग स्काउट पथकानं बँड पथक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. याबद्दल प्राध्यापक किरण सोनटके, प्राध्यापिका शीतल सोनटके यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे.
परभणीच्या RP hospital आणि मेडिकल कॉलेज इथं TB screening centre व फिजिओथेरपी शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री राजेंद्र दादा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार doctor Rahul Patil, advocate Ashok Soni, doctor Vivek Navandar, medical कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी अश्रुबा घाडगे, संदीप भंडारी, डॉक्टर आमिर तडवी, डॉक्टर संजय हरबडे, विठ्ठल रणवावरे, डॉक्टर किरण सगर, डॉक्टर संतोष हरकळ, डॉक्टर जयदेव उघडे आदींची उपस्थिती होती. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयातील NCC विभागाच्या वतीनं 16 जानेवारी रोजी भारतीय सैन्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितोंडे हे होते. NCC प्रमुख मेजर डॉक्टर प्रशांत सराफ, प्रबंधक विजय मोरे, लान्स नायक शेख नईम यांची उपस्थिती होती. यावेळी NCCचे माजी विद्यार्थी तसंच सध्या भारतीय सैन्यात कार्यरत असलेले शेख नईम यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. परभणी वझर सरकटे ते सिंदखेड राजा अशी बस सेवा सुरू करण्याची मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय वाहतूक अधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष धाराजी भुसारे, संदीप गव्हाणे, भास्कर झांबरे, रमेश भिसे, विशाल तनपुरे, विठ्ठल काळदाते, बाबाराव गाडगे, सुनील मोरे, द्वारकादास टेहरे, बालासाहेब गिराम, विलास बिडकर आदींनी राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय वाहतूक अधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन दिले आहे. सध्या भारतात वाहन अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलं असून हे अपघात टाळायचे असतील तर परिवहन कायद्याचं पालन करणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत उपप्रादेशिक परिवहन विभागाचे मुख्य मोटार वाहन निरीक्षक आशिष पराशर यांनी व्यक्त केले आहे. शारदा महाविद्यालयात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणी, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, समाजशास्त्र विभाग व ओम मोटार ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून उपप्रादेशिक परिवहन विभागाचे मुख्य मोटार वाहन निरीक्षक आशिष पराशर यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक शुभम अकुलवार, उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, अंतर्गत गुणवत्ता कक्षाचे डॉक्टर संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या गोदा पात्रातून वाळूची चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 4 ब्रास वाळू जप्त करत 2 तराफे नष्ट करण्यात आले आहेत. तालुक्यातल्या धसाडी येथील गोदापात्रातून अज्ञात वाळूचोर हे गोदावरी नदीतून वाळूची चोरी करत असल्याची माहिती दैठणा पोलिसांचे पोलीस निरीक्षक अशोक जायभाये यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे 15 जानेवारी रोजी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 4 ब्रास वाळू जप्त करण्यात आली व 2 तराफे नष्ट करण्यात आले. या कारवाईनंतर पोलिसांनी महसूल विभागाला पाचारण करून पंचनामा करून वाळू महसूल विभागाच्या स्वाधीन केली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.